कसं भरायचं?
नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे. आता बघा, ही माझी मोठी सून आहे. आज आम्ही आमच्या घरी कसे समोसे बनवले जातात आणि कसे ते नेल्या जातात हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा बा माझी मोठी सून कशी समोसे बनवते. मग हे किती लाटावं लागतं मंगल?
लाटावं लागतं 50, 100, 200.
हा का? हो का? आणि हे बघा, हे आमचे मेवण्याचे जावाईचे आमचे. ते बघा ते कसे लाटताय. हे बघा कसे लाटतात. आता त्याचे दोन पाते केलेले हे.
मग असं भरायचं.
हवा. आणि हवा इकडं माझे सुनाने हवा लाटलं आणि हवा माझी सून कशी भरते. मग इकडं बघ समोर थोडं. हां, हवा कसं भरते. आमचं असं परिवार आहे, हे रोजच करावं लागतं तिला आणि रोजचंच हे आमचं चालू आहे. तर हे बघा कसे आमच्या घरी समस्या केल्या जातात. माझी सर्वात मोठी सून आहे आणि तिचे मेवणे म्हणजे मग आमचे पाहुणेच आहे ते.
मुलगाचे आमच्या.
हां, हे बघा आता तिने ते एक लाटलंय आणि हे बघा कशी भरते. तर ते भरताना मी तुम्हाला दाखवते, बघा कशी भरते. आणि या मसाल्यामध्ये काय काय टाकावं लागतं बाबा?
जिरे, मोहरी,
अजून? मोठे सांग अजून बाई.
मिरची, हळद,
हां. हां.
लसूण, कढीपत्ता.
हां, हे पूर्ण कढीपत्ता हे सर्व भरा टाकावं लागतं ना?
हो, मग फ्राय करायचा आणि मग तळायचं.
हां. आणि या रोजचे आपण किती बनवतो?
हे 200-300 बनवतो.
हां, रोजचे माझी सून 200-300 बनवते आणि रोज हे आमचे जातात हे. तर बघा हे समोसे माझी सून बनवते. हे आमचे पाहुणे, हे पाहुणे बनवत्या.
पाहुणे चाळीस सुटेल का?
हाय पाहुणे.
मग तेवढे सोडा ना, तेवढे सोडा ना मग.
हा बघा कसे बनवताय बघा.
सोडताना दाखवा.
सोडताना दाखवायचे. हे बघा एवढे तयार केले बरं का आमच्या पाहुण्यांनी आणि माझ्या सुनेनी एवढे तयार केलेले हातात धरायचे.
आता सोडणार. ठेवा याच्यावर ठेवा.
असे आडवे धरा ना पाहुणे.
सोडा.
हां, ह्या बा एवढे तयार केले सुनानी आणि पाहुण्यांनी. हे बघा आपण तेल ठेवलेलं आहे. ह्या बा आता हे समोसे आमचे तयार होत आहे. बघा असे तळावं लागतात रोजचे 200-250 समोसे माझी सून हे तयार करते हे. त्यासाठी बघा आम्ही साधं आणि साधं सोपं हे असं इथे असं छप्पर बांधलेलं आहे आणि हे रोजचं आमचं हे चालू आहे. हे बघा, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला आमच्या घरचे समोसे कसे बनले जातात हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे असे समोसे आता तळायला टाकलेले आहे कढाईमध्ये. आता दुसऱ्या पात्या आहे ना माझी सून बनवत आहे. तर मैत्रिणी, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा कसे बनले जातात समोसे, कसं हे दाखवते ना, असं दाखवावं लागतं बरं का मग, असं दाखवावं लागतं.
हे बघा, हां, हे बघा कशी लाटते बरं का. आता याला एक लाटल्यापासून दाखव मग. हे बघा कशी लाटते. आता ह्या पात्या तिने तयार करून ठेवल्या, इकडं कापून ठेवल्या. इकडं बघा कसा मस्तपैकी मसाला तयार केला आहे. ह्या बघा, ह्या पात्या आता ह्या तयार, ह्या कापलेल्या ह्या तयार करून ठेवल्या. इकडं अर्धी कापून घेते. आता ते अर्धी कापलेली पूर्ण भरून दाखव मग. एक एक तुझ्या हाताने ते अर्धी कापली आहे ना, तेवढी भर बरं. हां, ह्या बा अशी कापते. हां, या किती ठेवलेल्या आहे? पाच सात आहे ना?
हा, 10.
10, 10 ठेवलेल्या आहे बरं का. आता हे 10मधले बघा कसे, त्या 10च्या बरोबर तिने अर्धे अर्धे तुकडे करून घेतले. आता बघा कशी भरते बाबा, त्या चौकोनमध्ये बराबर हे करणार ती. ते पहा, हे बघा, ह्यो आमचा रोजचा हे धंदाच म्हणा, ह्यो असं कॅन्टीनला चालू हे माल. तर माझी सून रोजचे 200 बनवते.
300.
300 बनवते, कधी 200. हे बघा.
जसा धंदा झाला तसा.
जसा धंदा चालेल तसं ते बनवते ते पहा. तर आजच्या रेसिपी मी म्हटलं चला आपल्या घरचंच दाखवून देऊ आपण, आपला परिवारच दाखवू. ते हे आमचे पाहुणे बी ते बी रोज मदत करतात, बनवतात. ते पहा. हां, हे बघा, हे बघा मैत्रिणी. हां, आता त्याच्यात टाकलं का, भरलं का बाई? हां, वर बघ बाई मंगल. हां, याच्या कधी केलं होतं तयार? बटाटे कधी उकडले होते बाई?
आत्ता सकाळी.
किती वाजता?
5 वाजता.
5 वाजता उकडले बटाटे? अरे बापरे. आणि मग कितीला लागली तू बनवायला?
6 वाजता.
6 वाजता बघा. तर आज 300 समोसे ती बनवणार.
झाले.
झाले बी 300 समोसे तिचे, बाकीचे गेले. आता हे असं झटपट काम करणं आणि अशी मेहनत, तर अशा मेहनतीला फळ आलं ना त्याला काही वाटत नाही. तर ह्या मेहनतीला असं फळ आलं पाहिजे. तर हे सर्वात मोठे सून आमच्या मोठ्या, माझ्या मोठ्या पुतण्याची. ह्या बा कशी बनवले बघा झटपट एवढ्यात बघा. पाहुण्याने लगेच बनवले तळताना. तर आज मी तुम्हाला मैत्रिणींनो बघा समोसे कसे बनवतात त्याच्यासाठी या मिश्रणमध्ये काय काय टाकलं सगळं सांग. मिश्रणमध्ये मोहरी टाकली,
मोहरी, जिरे, हा, जिरे मसाल्यात.
हा, मसाल्यात काय?
जिरे, हळद, कढीपत्ता आणि बटाटे.
मग अशी सुगरण, अशी सुगरण सून सर्वांना भेटावे.
आणि
माझी सून इतकी सुगरण आहे, रोजचे 300 समोसे बनवते माझी सून. सून बाय बाय.
बाय.
बाय. आता हे बघा, आता इकडं पूर्ण समोसा पलटी मारता आहे, ते तळायला टाकलेले. ते बघा, ते काढलेले. आता हे हे तयार झालेले आहे.
मी बटाटे पाहून येऊ का?
हा, ये. हे बाई, आता त्या दुसरे बटाटे शिजवायला टाकले ना, मग ते बटाटे टाकायला बघायला गेले. आता हे तयार झालेले आहे, तळताय आमचे पाहुणे. हे बघा कसे तळताय. हे असं आमच्या घरी ना रोजच्या 200-300 माझे सुने समोसे तयार करते, पाहुणे आणि ते एकमेक मदत असतात. आणि रोजचं हे असं चालू आहे. म्हणजे काहीतरी पोटासाठी, आपण पोटाची खळगी भरण्यासाठी काहीतरी. ते नाही का, गाडा संसाराचा चालला चालला, पोटाच्या खळगीसाठी भरण्यासाठी गाडा संसाराचा चालला. तर हे आमचे पाहुणे आणि आमचे सुनबाई, हे रोजचं आमचं हे काम आहे. तर मैत्रिणी, आज मी नंदिनी चॅनलमध्ये, नंदिनी रेसिपीमध्ये आज तुम्हाला मी माझ्या घरचा परिवारचे समोसे मी तुम्हाला दाखवले का आमची रोजंदारी रोजची कसं चालतंय म्हणून. तर हे बघा मैत्रिणी, आता हे तयार होत आहे. आता उलटणार आहे ते. सुनबाई गेलेलं आहे, बटाटे दुसऱ्या शिजायला टाकलेले आहे. आणि दुसऱ्या रेसिपीमध्ये मी आज तुम्हाला पुन्हा एकदा वडे बनवताना दाखवणार आहे. आता ते पलटी होत आहे. त्याच्यानंतर हे तयार झालेले आहे. हे बनवून ठेवले तळायसाठी. आपला मसाला आहे. कुरकुरीत असे आणि खमंग असे आता हे समोसे बनल्या जात आहे. कुरकुरीत आणि खमंग असे हे आता हे समोसे बनल्या जात आहे. तर बघा, आता हे बघा, दुसरं मिश्रण तयार करत आहे आमचे पाहुणे. आता दुसऱ्या मिश्रणासाठी काय घेतलंय पाहुणे आपण? हे खाली काय कोणचं पीठ आहे? मैदा आहे ना?
मैदा घेतलाय.
हां, अजून काय टाकलंय?
मैद्यात
हे तेल टाकलंय पाहुणं.
मीठ टाकलेलं आहे.
हां.
मीठ टाकून नंतर तेल, हे बघा, मी तेल टाकतोय.
हां, दाखवा तेल.
तेल टाकता वेळेस त्याला मी हे पिठाला मी मळणार आहे.
हो का?
समोसे
एवढं गरम तेलात मळतं का पाहुणे तुम्ही?
हो.
अरे बापरे.
तेलात मळावं लागतं.
हा ना, पूर्ण पिठाला तेल लावून घ्यायचं.
हो.
अरे वा, हे बघा आमचे पाहुणे बघा कसे.
तेव्हा खुसखुशीत येते हे समोसे.
हा का, गरम तेल टाकलं खुसखुस फुसफुसीत होता.
हो,
म्हणजे कधी बी बघा मैत्रिणींनो, समोस्याचं पीठ मळताना त्याच्यात गरम तेल टाकायचं आणि सर्व हे त्या पिठाला, मैद्याला सर्व तेल हे असं चोळून घ्यायचं. अजून मीठ ना पाहुणं?
हो, मीठ टाकायचं चवीनुसार.
चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून पूर्ण त्या पिठाला चोळून घ्यायचं आणि मग ते पीठ मळायचं. तर आमचे पाहुणे कसे मळताय बघा ते पीठ. आणि समोसे बी बघा कसे त्यांनी तिकडं टाकलेले आहे बघा. समोसे बी तिकडं किती मस्त असे खमंग असे आणि कुरकुरीत असे समोसे तिकडे तळल्या जात आहे. आता हे ते तिकडं समोसे तळताय, तळल्या जात आहे. हवा हलवल्या जाते एका हाताने हवा.
हे बघा, आता ते कसे मस्त कुरकुरीत तिकडं तळल्या जात आहे. आता कमी गॅस केला का पाहुणा?
हो, कमी गॅसात.
कमी गॅसात बरं का आता.
फास्ट गॅसात नाही केले जात, कमी कमी गॅसातच तळले जाते ते.
जर आपण कमी गॅस केला ना तर ते खमंग असे आणि छान असे तळल्या जातात. जर आपण फास्ट केला तर ते काळे जरत होतात, व्यवस्थित लागत नाही, लोक आपल्याकडून कोण घेणार. तर हे बघा, आमचे पाहुणे आता लगेच दुसरं दुसरं पीठ लगेच तळायला मळायला सुरुवात केली. पाहुणे, ते गरम तेल टाकलं आणि मीठ टाकलं आणि आता पाणी टाकून लगेच का गारच पाणी घ्यायचं का गरम घ्यायचं?
हो, गार पाणी, गार पाणी.
गार पाणी घ्यायचं ना?
आपल्या घरात जे वापरले जातं ना ते पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात व्यवस्थित मिक्स करायचं.
हो. मळायचं. हां, पीठ.
तेव्हा ते
हा बा, पीठ कसं पाहुणे मिक्स करताय व्यवस्थित. सर्व पिठाला पहिलं प्रथम त्यांनी तेल लावून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पाहुणे आता पूर्ण पीठ हे असं एकदम मस्त असं मळत आहे. हे बघा, हे रोजचं काम आमच्या पाहुण्याचं, रोज करता पाहुणं हे ना आपलं आपल्या घरचं हे रोजचं आमच्या घरचं चालू आहे.
रोज.
पोटासाठी काही बी करावं लागतंय. आता आपलं घर कसं चालणार, उदाहरण कसं कसं होणार लेकराबाळांचं, त्याच्यासाठी माणसाला काय म्हणून करावं लागत नाही. तर समोसे बघा मैत्रिणी, आज तुम्हाला मी दाखवलेले कशा तळल्या जातात. पहिले फास्ट तेलात तळल्या जातात, नंतर बारीक तेलात तळल्या जातात. तर आता बघा पाहुण्यांनी हे दुसरं पीठ हे मळल्यालं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर त्याच पद्धतीने तुम्ही हे पीठ मळायचं. हे बघा, आता हे कुरकुरीत आणि असे खुसखुशीत असे मस्त असे समोसे आता तळलेले आले. गरम गरम पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम असे समोसे हे बघा कसे तळल्या गेलेले. हे बघा, आता माझी सून दुसरे बटाटे दुसरा म्हणजे वाटण्यासाठी आता दुसरं तयार करत आहे मिश्रण. तर ते मिश्रण तुम्हाला कसं तयार करता येते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आता तळून इकडं ठेवलेले आहे, गळण्यासाठी त्याला साधारण अशी चाळणी लावलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा मैत्रिणींनो, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता बघा ते तिकडचे समोसे होत आहे. हां, पाहुण्याचं बघा, आमच्या पाहुण्याच्या हातकाला बघा, तिकडचे समोसे तळत आहे पाहुणे. आणि हा बाई इकडं इकडं लगेच पाहुणे आमचे पीठ मळून घेत आहे बघा. म्हणजे तीन कामं पाहुणे एक एक खटी करताय आमचे पाहुणे. एकीकडे ते पीठ मळता, एकीकडे समोसे तळता, एकीकडे काढून घेतले. आता हे बघा, हे मसाला काय काय तयार करणार आहे त्या बघा. सुनबाईने प्रथम बटाटे आणलेले. का ग बाई, बटाटे घ्यायचे सोलून सांग आता, पूर्ण सांग मंगल, काय काय टाकायचं सांग आता, पूर्ण माहिती सांग इकडं बघून.
काय नाही, बटाटे सोलायचे.
हा, इकडे तोंड करून सांग. हा. काय काय करायचं आता त्याचं? काय काय टाकशील तू ए बाई?
मसाला टाकल.
हा, सांग नीट.
मसाला सांगितलाय ना आता पहिले.
पहिलं सांगितला तो व्यवस्थित नाही सांगितला तू. एवढे गरम बटाटे सोलते बापा. मग आता ह्याच्यात पाहुणे सांगा, आता याच्यात काय टाकशील बटाटे सोलल्यावर?
मसाला टाकायचा.
राई मसाला त्याच्यात.
मसाला, फ्राय.
फ्राय मसाला.
बटाट्याचा फ्राय मसाला करून घ्यायचा आणि तो टाकायचा.
पण काय फ्राय करशील?
हिरवी मिरची.
हा, सांग, सर्व सांग ना.
जिरे, मोहरी.
हा.
हळद.
लसण.
तेलामध्ये हो, लसण.
हा, हे काय करशील?
ते मिक्सर मध्ये वाटून घ्यायचं पहिले. मग फ्राय करायचं.
हा, मग याच्यात मिक्स करायचं.
मग याच्यात मिक्स करायचं.
हे बघा, माझी सून इतकी कष्टाळू, अशी सून सर्वांना भेटू देवा. माझ्या सुनाने म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. माझी लक्ष्मी ही माझ्या घरची. इकडे करतो आणि माझी लक्ष्मी ही माझ्या घरची, माझी सून. हे बघा, आमचे माल कसं आणल्या जातो, नेल्या जातो.
नेल्या जातो.
तर अशी सून सर्वांना लाभो, कष्टाळू. रोजचे तीन करते ती 300 तिचे समोसे बांधल्या जातात. बघा, आजची रेसिपी तुम्हाला मी समोश्याचे दाखवले. बघा, पाहुण्यांनी पीठ मळून घेतलं आहे दुसरे समोसे तयार करण्यासाठी. ते बी तुम्हाला सांगितलं कसं पीठ मळायचं आणि काय मळायचं आणि त्या पिठामध्ये काय टाकलं जातं, ते पाहुण्यांनी सांगितलं तुम्हाला. आता हे दुसरे समोसे झाले आमचे, आपले समोसे आता तयार झालेले आहे मैत्रिणींनो.
ओके.
थांब ना, हे दाखवू दे आता. हे बघा, कसे खुसखुशीत आणि फुसफुशीत समोसे, असे मस्त असे चटकदार समोसे असे तयार झालेले आहे. त्यांच्या हातात दे. तर हे बघा कसे तयार झालेले आहे. आता माझे हे बघा मैत्रिणी, बघा माझ्या लक्ष्मीने म्हणजे माझ्या सुनाने बघा कसे मैत्रिणी समोसे तयार केलेले आहे. तर तुम्ही बघा, समोसे खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती खमंग असे आणि मस्त असे समोसे माझ्या सुनाने तयार केलेले. आजची रेसिपी आपली समोसे.
नमस्कार.
नमस्कार मैत्रिणी.
दे बाबा टाका.